मला जरी सुट्टीचा दिवस असला तरी कॅबिनेटच्या करता फाईल आलेली होती की पन्नास टक्के भरती करायच्या ऐवजी शंभर टक्के पोलिसांची भरती त्या बाबतीमध्ये करावी. आणि मी आत्ताच सही केली, मुख्यमंत्री आता ती सही करतील आणि कॅबिनेटला ती फाईल येईल, जेणेकरून साधारण लोकसंख्या वाढलेली आहे. आमचे प्रत्येक लोकप्रतिनिधी म्हणतात की आमच्याकडे स्टाफ द्या. बऱ्याचदा आम्ही एस पीशी बोलतो, आम्ही वरिष्ठांशी बोलतो, त्यावेळेस ते सांगतात की संख्या कमी आहे. बरं, भरती झाल्या झाल्या लगेचच त्यांना उद्या नोकरी देता येत नाही. भरती झाल्यावर ट्रेनिंगला काही काळ जातो. बरं, ते ट्रेनिंग घेतल्याशिवाय त्यांच्यावर जबाबदारी पण सोपवता येत नाही. अशा अनेक प्रकारच्या अडचणी असतात. मला आठवत आहे, स्वर्गीय आर आर पाटील गृहमंत्री असताना माझ्या माहितीप्रमाणे नव्याण्णव ते दोन हजार चौदा मध्ये साधारण अकरा एक वर्ष आर आर पाटील गृहमंत्री म्हणून जबाबदारी स्वीकारली, एक वर्ष जयंतरावांनी स्वीकारली आणि मला वाटतं तीन वर्ष भुजबळ साहेबांनी स्वीकारली. असा तो पंधरा वर्षाचा काळ होता. पण तेव्हा आर आरनी असाच एक प्रस्ताव आणला, दरवर्षी बारा हजार लोकांची भरती करायची आणि बारीपाची बारा पंचे साठ, साठ का तेरापाची पासष्ट, बहुतेक पासष्ट हजाराची भरती त्या काळामध्ये आपण केलेली होती. आताही तशाच प्रकारे मोठ्या प्रमाणावर भरती करण्याची गरज मुख्यमंत्र्यांना, आम्हा दोन्ही उपमुख्य.